एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर.
दोन ठाकरे उभे ठाकले. नाशिक जिल्ह्यातील वाढलेली गुन्हेगारी, अवैध धंदे, अंमली पदार्थांचा प्रश्न, रस्त्यांची दुरवस्था आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह नागरिकांचे असंख्य प्रश्न या सर्व मुद्द्यांवर आवाज उठवण्यासाठी आता महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या दोन पक्षांनी एकत्र लढण्याचा निर्धार केलाय. त्याच ऐक्याचा एक भाग म्हणून येत्या बारा सप्टेंबर रोजी नाशिक शहर आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या प्रश्नांवर महायुती सरकारविरोधात संयुक्त जन आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चाच्या नियोजनासाठी आज सोमवार दिनांक एक सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजता सिन्नर तालुक्यातील शिवबापूर येथे खासदार राजाभाऊ वाजे यांच्या संपर्क कार्यालयात महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीला महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे चे तालुका व शहर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार असून आगामी मोर्चाच्या नियोजनावर सविस्तर चर्चा होणार आहे. नाशिक जिल्ह्यातील जनतेच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नांवर आता हे दोन विरोधी पक्ष रस्त्यावर उतरणार आहेत. या संयुक्त आंदोलनामुळे पुढील राजकीय समीकरणे कशी बदलतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, सिन्नर.